नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव दाभाडे एमआयडीसी हद्दीतील जाधववाडी इंदोरी रस्त्यावर अवजड वाहनांच्या धडकेमध्ये सार्थक वायकर या शाळकरी मुलाचा अपघाती मृत्यूची दुर्दैवी घटना घडली. या संदर्भात तातडीने उपाययोजना व्हावी यासाठी नवलाख उंबरे ग्रामपंचायततर्फे तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनला विविध मागण्यांचं निवेदन देण्यासाठी मोर्चा काढण्यात आला होता. या निवेदनाद्वारे अपघाताला दोषी असणाऱ्या ड्रायव्हर आणि त्याच्या मालकावरती गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना कडक शिक्षा व्हावी. आंबी सर्कलपासून ते मावळ दरबार हॉटेलपर्यंत जे बेकायदेशीर वाहने रोडच्या मध्ये उभ्या करतात त्यांच्यावरती त्वरित कारवाई करावी. कंपन्यांमध्ये जे ट्रक लोडिंगसाठी येतात त्यांची कंपनी व्यवस्थापनानं त्यांच्या आवारामध्ये व्यवस्था करावी. जो मुख्य रस्ता मावळ दरबार ते आर के पेट्रोल पंपापर्यंत आहे त्याची रुंदी वाढवण्याबाबत त्वरित कारवाई करावी. नवलाख उंबरे ग्रामपंचायत आणि आजूबाजूच्या परिसरातील रस्त्यावरती बेकायदेशीर वाहने ज्या कंपन्या उभ्या करत आहेत त्यांना ग्रामपंचायत मार्फत वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा कंपनीवरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर एमआयडीसी पोलीस स्टेशननी त्याची दखल घ्यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. याबाबत युद्ध पातळीवर कार्यवाही व्हावी, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र आंदोलने केले जाईल असा इशारा ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला दिलाय. याप्रसंगी भाजप मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, ज्येष्ठ नेते निवृत्तीभाऊ शेटे, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुकाध्यक्ष दत्तात्रय पडवळ, युवा नेते रविभाऊ शेटे यांच्यासह नवलाख उंबरे गावातील आणि परिसरातील लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.